तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Treelover-weमध्ये. हे आहे निसर्गाच्या कुशीत वसलेले सुंदर असे ठिकाण देवदरी. इथली विशेषता म्हणजे दोन नैसर्गिक डोंगराच्या मध्ये असलेले दरीतील महादेवाचे प्रसन्न असे हे मंदिर आणि मनाला भावणारी शांतता, निसर्गाची शोभा वाढवणारे व खळखळून वाहणारे असे धबधबे व नेत्रतृप्ती करणारे हिरवेगार जंगल आणि जंगलातील विविध पशुपक्षी प्रत्येक निसर्गप्रेमीच्या मनाला भावेल आणि डोळ्यांना आनंद देईल असे हे ठिकाण म्हणजेच देवदरी. ह्या निसर्गरम्य वातावरणाला बघून काही मराठी ओळी आठवत आहेत. येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद जगावेसे वाटले, येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद जगावेसे वाटले, उमलत्या नाजूक कळ्यांना पाहून हसावेसे वाटले, उमलत्या नाजूक कळ्यांना पाहून हसावेसे वाटले, ओली माया मातीची पात्यांशी बोलावेसे वाटले, ओली माया मातीची पात्यांशी बोलावेसे वाटले, हिरवा वारा हिरवे पक्षी जंगल व्हावेसे वाटले, हिरवा वारा हिरवे पक्षी जंगल व्हावेसे वाटले, निसर्ग माझा सोबती रमणार मी निसर्ग संगती, निसर्ग माझा सोबती रंगणार मी निसर्ग संगती, डोंगर दऱ्या मने हिंडती, डोंगर दऱ्या मने हिंडती, तरंग लहरी मी नदी सागरी, तरंग लहरी मी नदी सागरी. माणसाला आपल्या पंखाखाली घेऊन जगण्याचे सौख्य देणारा निसर्ग हा मानवाचा जवळचा सोबती आहे. निसर्गाच्या हातामध्ये विश्वासाने हात गुंफून घेतला की जगण्याची मौज अनुभवता येते. निसर्गाच्या सहवासात मनाला शांतता व समाधान आणि वेगळेच असे सुख मिळते. ह्या सुंदर अशा वातावरणात वातावरणात रमताना एका मराठीच्या पुस्तकातील एक पाऊस कविता आठवते. ती म्हणजे अशी की, पावसाच्या धारा येती झरा झरा, पावसाच्या धारा येती झरा झरा, झाकळले नभ सोसाट्याचा वारा, झाकळले नभ सोसाट्याचा वारा, रस्त्याने ओहळ जाती खळाखळा, रस्त्याने ओहळ जाती खळाखळा, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ, झोंबे अंगा वारा काया थरथरे, झोंबे अंगा वारा काया थरथरे, घरट्यात घुसुनी वसली पाखरे, घरट्यात घुसुनी वसली पाखरे, हर्षलासे फार नाचे मनी मोर, हर्षलासे फार नाचे मनी मोर, पानांतून हळू पाहे डोकावून खार, पानांतून हळू पाहे डोकावून खार. अशी ही प्रत्येक निसर्गप्रेमी व निसर्गात रमणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आवडणारी कविता आणि.